नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबरLite यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये खतांचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे, पण आता खत विक्रीमध्ये एक मोठा बदल होत आहे. राज्य शासनाच्या कृषी विभागाकडून सर्व रासायनिक खत विक्रेत्यांसाठी एक महत्त्वपूर्ण असा आदेश जारी करण्यात आला आहे. आतापासून कोणताही खतविक्रेता अनुदानित रासायनिक खतांची विक्री फक्त e-PoS प्रणालीच्या माध्यमातूनच करू शकतो. अन्य कोणत्याही पद्धतीने विक्री केल्यास ती बेकायदेशीर ठरणार आहे. हा आदेश तात्काळ लागू करण्यात आलेला आहे. मित्रांनो, e-PoS म्हणजेच इलेक्ट्रॉनिक पॉइंट ऑफ सेल, म्हणजेच खत विक्रीसाठी वापरण्यात येणारी डिजिटल मशीन. या प्रणालीमधून खत विक्री केले तर खात्याची रिअल टाईम माहिती म्हणजेच IFMS प्रणालीमध्ये जाते. शेतकऱ्यांची नोंद अचूक राहते, अनुदानाचा गैरवापर हा थांबतो. खत विक्रेत्यांवर कोणकोणते बंधनकारक नियम आहेत ते पहा. खत विक्रीची नोंद तात्काळ आणि अचूक व्हायला हवी. साठा आणि प्रत्यक्ष साठ्यामध्ये कसलाही फरक असू नये. e-PoS मशीनवर रिअल टाईम माहिती अपडेट झाली पाहिजे, अन्यथा विक्रेत्यांवर मोठी कारवाई केली जाऊ शकते. मित्रांनो, कृषी विभागाने यासाठी खत निरीक्षकांना आदेश दिले आहेत की नियमित तपासणी होणार आहे. ज्या विक्रेत्यांच्या साठ्यामध्ये तफावत आढळेल त्यांच्यावर परवाना रद्द करण्याची कारवाई देखील केली जाणार आहे. राज्यातील अनेक खत विक्रेत्यांकडे अद्याप नवीन L1 security असलेली e-PoS machine उपलब्ध नाही. त्यांना 10 ऑगस्ट 2025 पूर्वी जिल्हा कृषी विकास अधिकाऱ्यांशी संपर्क साधायचा आहे आणि नवीन मशीन मिळवून विक्री कार्यान्वित करायची आहे, अन्यथा त्यांच्यावर देखील कारवाई ही होणार आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना काही फायदे होणार आहेत, जसे की प्रत्यक्ष विक्रीची खात्री होईल, अनुदान अचूक मिळण्याची शक्यता आहे, काळ्या बाजारावर नियंत्रण होईल आणि तसेच पारदर्शकता वाढेल. सर्व खत विक्रेत्यांनी त्वरित e-PoS प्रणाली वापर सुरू करावा, साठा अचूक नोंदवावा, L1 machine मिळवण्यासाठी जिल्हा परिषदेच्या कृषी अधिकाऱ्यांशी संपर्क साधावा आणि शासनाच्या निर्देशांप्रमाणे कार्यवाही सुरू करावी. मित्रांनो, हा आदेश फक्त खत विक्रेत्यांनाच नाही तर शेतकऱ्यांचं देखील हित जपणार आहे. विक्री प्रक्रिया पारदर्शक झाली की शेतकऱ्यांपर्यंत अनुदान पोहोचेल. हा निर्णय अंमलात यावा म्हणून प्रत्येक विक्रेत्याने आता जागरूक होणं आवश्यक आहे. हा व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.